श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरूपौर्णिमेपर्यंत रोज सकाळी दोन मिनिट करा हे काम. मनात जे असेल, जी इच्छा असेल ते सगळं काही तुम्हाला मिळेल, सगळं काही भरभरून मिळेल, घरात बरकत होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, gurupournima gurupournima यावर्षी एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवारच्या दिवशी आहे. आजपासून आपण बघितलं तर अगदी दहा बारा दिवस गुरुपौर्णिमेसाठी बाकी आहेत. परंतु तुम्ही हा व्हिडिओ केव्हा बघत आहात? गुरुपौर्णिमेला आठ दिवस बाकी आहेत, पाच दिवस बाकी आहेत, चार दिवस बाकी आहेत, काही फरक पडत नाही. तुम्ही फक्त जेव्हा gurupournima असेल तोपर्यंत दररोज सकाळी उठल्यावर हे काम करा. तुम्ही सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे करून देवघरासमोर बसून सगळ्यात आधी तुम्हाला हे काम करायचं आहे. हे काम केल्याने, हा उपाय केल्याने तुमच्यावर गुरुदेवाची, स्वामींची, तुमचे जेही गुरु असतील, स्वामी असतील, इतर कोणते गुरु असतील, त्यांची कृपा होईल, परमेश्वराची कृपा होईल, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि सर्व अडचणी, दुःख गुरुच्या कृपेने दूर होतात, परब्रह्माच्या कृपेने दूर होतात, स्वामींच्या कृपेने दूर होतात. आता हे काम कोणतं? तर मित्रांनो, तुम्हाला एक मंत्र आहे, चार ओळींचा हा मंत्र आहे. हा अकरा वेळेस तुम्हाला हात जोडून देवघरासमोर बसून बोलायचा आहे. ज्यांना बसणं शक्य नाहीये त्यांनी खुर्चीवर, सोफ्यावर, बेडवर बसून बोललात तरी चालेल. ज्यांना बोलता येत नाही, जे वाचू शकत नाही, त्यांनी हा मंत्र ऐकला अकरा वेळेस तरी चालेल. पण गुरुपौर्णिमेपर्यंत अकरा वेळेस हा मंत्र बोला किंवा ऐका. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र सावकाश, हळुवारपणे, मनोभावाने, विश्वासाने तुम्हाला अकरा वेळेस बोलायचा आहे किंवा ऐकायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, gurupournima निमित्त गुरु ब्रह्माला स्मरण करायचा, गुरु विष्णूला स्मरण करायचा, गुरुदेवांना, महेश्वराला स्मरण करायचा हा मंत्र आहे. म्हणून गुरुपौर्णिमेपर्यंत रोज अकरा वेळेस हा मंत्र बोलायला अजिबात विसरू नका. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.